आजवर पन्नास हजार कोटींहून अधिक किमतीचे ड्रग्ज पकडण्यात आले आहेत. ललित पाटील प्रकरणात अद्याप कोणताही राजकीय सहभाग आढळून आला नाही. या प्रकरणी संबंध असलेल्या चार पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलं आहे असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. ललित पाटील याचा जामीन रद्द करण्यासाठी तत्कालीन पोलीस आयुक्तांनी सरकारकडे परवानगी मागूनही ती तत्कालीन सरकारनं दिली नव्हती अशी माहिती फडणवीस यांनी दिली.
खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही, अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल सगळ्यांवर कारवाई केलेली आहे आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
राज्यातली ड्रग्ज तस्करी आणि माफिया यावर आळा घालण्यासाठी राज्यभरातल्या सर्व पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कक्षाची स्थापना करण्यात येत आहे. याशिवाय एक टास्क फोर्सही तयार करण्यात आला आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत एका प्रश्नाच्या उत्तरादाखल दिली. केंद्र सरकारच्या अनेक कायद्यांमध्ये आपण अधिक्षेप केला असल्यानं केंद्राचे सात आठ विभाग आपल्या शक्ती कायद्याची तपासणी करत असल्यानं हा कायदा मंजूर होण्यास वेळ लागत आहे. त्यातच केंद्र सरकार आता I P C आणि सी आर पी सीमध्येही बदल करत आहे, त्याचा परिणाम काय होतो तेही पाहावं लागेल अशी माहिती फडणवीस यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबतचा मूळ प्रश्न रवींद्र वायकर यांनी उपस्थित केला होता. त्याला आशिष शेलार, यामिनी जाधव, अनिल देशमुख आदींनी उपप्रश्न विचारले. या शक्ती कायद्याचा परिणाम न्यायव्यवस्थेवर नेमका काय होईल हेही तपासलं जात आहे असं फडणवीस म्हणाले. राज्यात आतापर्यंत तेवीस हजार पोलिसांची भरती करण्यात आली आहे. प्रशिक्षण केंद्रांची क्षमता दुप्पट करून प्रशिक्षण प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. कोरोनामुळे ही प्रक्रिया थांबली होती. यापुढे वेळापत्रक ठरवून भरती प्रक्रिया केली जाईल असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ठाण्यात पेमेंट गेटवे फसवणूक प्रकरणात सोळा हजार कोटींचा व्यवहार झाला असल्यामुळे त्याच्या तपासासाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजवरच्या यावरच्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. हे व्यवहार राष्ट्रीय स्तरावरही असून गरज भासली तर केंद्रीय तपास यंत्रणांची मदत घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी तीन महिन्यात तपासाचा पहिला टप्पा पूर्ण केला जाईल असंही फडणवीस म्हणाले. मूळ प्रश्न सुनील प्रभू यांनी उपस्थित केला होता. आशिष शेलार, रवींद्र वायकर, तमिळ सेल्वन यांनी उपप्रश्न विचारले होते.